नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शेतकऱ्यांच्या मागण्या शासन स्तरावर पाठवणार, अपर जिल्हाधिकारी करिष्मा नायर मॅडम यांचे आश्वासन. जव्हारमध्ये झालेल्या मोर्चामध्ये विविध मागण्यासाठी शेतकरी आक्रमक झाले होते. यामध्ये शेतकऱ्यांना बोलताना अप्पर जिल्हाधिकारी मॅडम करिष्मा नायर मॅडम यांनी सांगितले की शेतकरी वाचला तर देश वाचेल, त्यामुळे आम्ही शेतकऱ्यांच्या मागण्या शासन स्तरावर पाठवू असे आश्वासन दिले. तसेच सोबतीला जव्हार तहसीलदार लता धोत्रे मॅडम, कृषी अधिकारी हजर होते. वार्ताहर IndiaNews28 जव्हार तालुका विश्वनाथ भोयेच्या जोडीला गणेश दळवीची रिपोर्ट.
कार्यकारी सहकारी संस्था आहे आदिवासी शेतकऱ्यांच्या, त्यांनी एक मोर्चा काढलं होतं हनुमान पॉईंटपासून अपर जिल्हाधिकारी कार्यालयाला. त्यांच्याकडे विविध मागण्या होते. मेन मुद्दा हे होते की त्यांचे कर्ज माफी व्हायला पाहिजे आदिवासी शेतकऱ्यांच्या इन जनरल. आणि अगोदर जे कर्जमाफी झाले होते ते कमी अमाऊंटचे झाले होते, तर त्यामध्ये खूप जास्त शेतकरी समाविष्ट होऊ शकलं नाही. आणि त्यांच्या दुसरा जे मुद्दे होते ते सगळे आम्ही ऐकून घेतलेले आहे आणि जे शासन स्तरावरचे मुद्दे आहे ते आम्ही इथून त्यांनी एक आपल्याला निवेदन पण दिलेले आहे. तर हे निवेदन आम्ही लवकरात लवकर शासनपर्यंत पोहोचवणार आहे आणि हे शेतकऱ्यांचे जे काही सूचना आणि मेसेज आहे ते शासनपर्यंत पोहोचण्याची जिम्मेदारी आम्ही घेतो.
मॅडम, एक असा विषय आहे की एक ज्या वेळेस वावर वावणीचा ज्या वेळेस कुपोषणाचा मुद्दा घडला त्यावेळेस इथं घडला जव्हारमध्ये, त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक यांनी एक या भागातील आदिवासी भागातील एक गरजेचे ठिकाण म्हणून अपर जिल्हाधिकारी कार्यालयाचं जव्हारमध्ये इथं एक कार्यालय झालं. परंतु इथं आता सध्या त्यांनी नाराजी व्यक्त केली की इथं अपर जिल्हाधिकारी कार्यालय थांबत नाही, अशी व्यक्त त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे शेतकऱ्यांनी.
नाही, असं काही नाही आहे की सर इथे थांबत नाही. त्यांच्या एक महत्त्वपूर्ण काम असल्यामुळे ते गेलेले आहे आणि इथे सहाय्यक जिल्हाधिकारीचं पण पद आहे आणि ते पण अगोदरपासूनच इथे भाप्रसेचे अधिकारीच येत आहे. तर शासनाचा पण माहिती आहे की हे जव्हार सेन्सिटिव्ह आहे म्हणून इथे प्रांत पण भाप्रसेचे पण अधिकारी आहे आणि अपर जिल्हाधिकारी पण आठवड्यातून 2-3 दिवस इथे थांबतच आहे. आज एक महत्त्वाचा इश्यू असल्यामुळे ते थांबू शकलं नाही म्हणून आम्ही इथे आलं त्यांचे प्रतिनिधी म्हणून, कलेक्टर सरांचे प्रतिनिधी म्हणून. तर शासन आपलं तहसीलदार मॅडमसुद्धा आलेले आहे, बाकी शासनाचे पण लोक आलेले आहे आणि प्रांत म्हणून मी सुद्धा इथे प्रत्यक्ष हजर आहे. तर जे काही त्यांना अपर जिल्हाधिकारीकडून अपेक्षित होते ते सगळे जबाबदारी आम्ही सगळेजण करणारच आहे. तर हे तुम्ही काळजी घेऊ नका.